Palghar जिल्ह्यातील तलासरी येथे असलेल्या बल्लाळगडावर गुजरातच्या सुरत येथील शिवकार्य मावळ्यांनी स्वच्छता मोहीम राबवली. आज रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी ही पंचवीसावी मोहीम होती व या सुरुवातीला गडपूजन, प्रवेशद्वाराचे पूजन, आरती यानंतर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी युवा मावळ्यांसह महिला देखील सामील होते. आई भवानी चॅरिटेबल ट्रस्ट वापी, दुर्गरक्षक फोर्स महाराष्ट्र यांनी देखील या मोहिमेमध्ये महत्त्वाचे योगदान दिले. या मोहिमेत सहभागी झाल्याने सुरतच्या शिवकार्य मावळेतर्फे स्मृतिचिन्ह भेट देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी सर्व शिवभक्तांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले ऐतिहासिक वारसा जपण्याचे संकल्प घेतले व लवकरच पुढच्या मोहिमेची तयारी करणार असल्याची माहिती शिवकार्य मावळेद्वारे दिली.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय गडकोट. आज गुजरात राज्य सुरत शहर शिवकार्य मावळे सुरत गुजरातद्वारा अ, किल्ले बल्लाळगड अ, पालघर तलासरी इथे स्वच्छता मोहीम ठेवण्यात आली. ही मोहीम संयुक्त होती. त्यामध्ये आई भवानी चॅरिटेबल ट्रस्ट तसेच अ, दुर्गरक्षक फोर्स या सर्व संयुक्त अ, एक एकत्रित होऊन या गडकिल्ल्याची स्वच्छता मोहीम ठेवण्यात आली. आणि स्वच्छता मोहीममध्ये तमाम सुरतचे शिवभक्त अनेक अलग भागातून ह्या मोहीममध्ये आले आणि जे छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आहे, जो इतिहास आहे, तो वाचवण्यासाठी एकत्रित येऊन या मोहीममध्ये आपण एकत्र झालो आहे. आणि त्याच्यामध्ये अ, ताईसाहेब पण अ, अमूल्य वाटा दिला या यामध्ये या श्रमदान. तरी आपण अ, नेहमीप्रमाणे जो शिवकार्य मावळे सुरत गुजरात यांच्या लक्ष जो आहे भारत देशाचे महापुरुष आणि गडकिल्ले स्वच्छता मोहीम एक लक्षाकरिता एक पुढे वाढत आहे आणि असे अनेक गडकिल्ले पुढेही करत राहू अशी संकल्पना घेऊन सर्व शिवभक्त आम्ही पुढे जाऊ. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. छत्रपती शिवाजी महाराज की.
आई अंबाबाईचा, आई एकविरा मातेचा, आई सप्तशृंगीचा, आई तुळजा भवानीचा.